वळूयात पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी आहे Sanjay Raut यांच्या वक्तव्यासंदर्भात Mihir Shah पोलिसांच्या तावडीतून सुटतो कसा असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. Mihir Shah पोलिसांच्या तावडीतून सुटतो कसा? वरळीतील अपघात प्रकरणी आता Sanjay Raut यांनी टीका केली आहे. Mihir Shah यांना जामीन देण्यात आले आणि त्यावरून आता Sanjay Raut यांच्याकडून टीका करण्यात येते. वरळीमध्ये अपघात झाला होता.
माझ्या माहितीप्रमाणे त्यांचे व्यावसायिक संबंध आहेत, ठाणे जिल्ह्यातले आहेत, त्यांच्या पक्षाचे ते उपनेते आहेत असं मला कळलं. त्याच्यामुळे ते 24 तासात काय त्यांना अटकच कशी केली पोलिसांनी? पोलिसांनी त्यांना अटक करून गुन्हाच केलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या माणसाला अटक होते खून करून. कुठे मुख्य आरोपी फरारी झालाय ना त्यांचा मुलगा. एका मराठी महिलेला चिरडून गाडीखाली दारूच्या नशेत हा कोणी Mihir Shah हा मुंबई पोलिसांच्या तावडीतून सुटतो कसा? कुठे गेलाय तो? सुरतला गेलाय की गुवाहाटीला गेलाय, लपवलाय?